आज आपण gangafalchi_bhaji कशी करायची ते बघूया. थोडंसं हिंग घालू. तेल ठेवलेलं आहे, तुमच्या आवडीनुसार तेल घ्या. तेल तापलेलं आहे, हिंग घालते. लसूण ठेचून घेतलेला आहे,
मेथीचे दाणे.
नंतर मोहरीचे दाणे, दोन चार मोहरीचे दाणे घ्यायचे, ते टाकायचे. कढीपत्ता, जिरं, मोहरी, हळद. आता gangafal टाकू. थोडी साखर घालू, एक चम्मच. चवीनुसार मीठ. हलवून घेऊ हळूहळू. आता आपण झाकण झाकून घेऊ. आता gangafal थोडंसं असं आपण कुचमरून घेऊ, बारीक तुकडे करू गंगाफळाचे शिजलेले. आता आपण चटणी घेऊ चवीनुसार, म्हणजे आता मी ही एक चम्मच घेतली आहे, आम्हाला gangafal जेवढं आहे तेवढं. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही टाका चटणी, किंवा चटणीच्या ऐवजी हिरव्या मिरच्या पण टाकल्या तरी चालेल, पण चटणीचं जास्त चव देते.
आणि कोथिंबीर घालूया आपण. बस थोडं बस पाणी पाणी. आता आपल्याला काही ही सर्वात शेवटी टाकायची, कारण ती जळते आणि चव देत नाही. आता वरतून टाकल्यावर फक्त पाच मिनिटं शिजू देऊ. रेडी आपलं gangafal. हे आहे आपलं लसलशीत gangafal. रेडी आहे आपलं gangafal.